तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की आज आहे जन्माष्टमी, गोकुळाष्टमी आणि आज श्रावणी सोमवार देखील आहे. आज ज्याप्रमाणे श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो, त्यातील सणांचे देखील वेगवेगळे महत्त्व आहे. तर आजच्या दिवशी आपण तुळशीच्या अशा काही विशेष सेवा करायच्या आहेत. एक उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला मिळतात. तर त्याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला जे नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल आणि एकही व्हिडिओ स्किप होणार नाही. तर आज आहे गोकुळाष्टमी, जन्माष्टमी आणि आपला जो श्रावण महिना चालू आहे त्या श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आहे. तर आज शिवामूठ जव आहे आणि आज ज्याप्रमाणे श्रावण महिना व्रतवैकल्यांचा असतो, श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व सर्वत्र पसरलेले असते, त्याचप्रमाणे आज जन्माष्टमी आहे, उद्या गोपाळकाला आहे. तर या दोन दिवसामध्ये आपण पाहतो की श्रीकृष्ण तत्व देखील म्हणजेच विष्णू तत्व देखील सर्वत्र पसरलेले असते आणि या दोन दिवसांमध्ये आपण ज्या काही विशेष उपाय करतो श्री विष्णूंचे, तर त्याचे आपल्याला 100% निश्चित फळ मिळते आणि आपल्याला ज्या पाहिजे असतात इच्छा आपल्या पूर्ती त्या पूर्ण होतात. तर निश्चितच आपण तुळशीच्या काही अशा सेवा करायच्या आहेत. आपल्याला जर आज रात्री हे करणं शक्य झालं नाही तर उद्या गोपाळकाला देखील आहे, तर गोपाळकाला किंवा आजच्या दिवशी आपण हे उपाय करू शकतो. मात्र जर शक्य असेल तर आपण जन्माष्टमी म्हणजे गोकुळाष्टमीच्या दिवशीच हे उपाय केलेले अतिशय शुभ आहेत. मात्र जर आपल्याला आज आपल्या काही कारणास्तव जमलं नाही तर उद्या आपण हे उपाय करू शकतो. तर ज्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्णांचा जन्म हा रात्री 12 वाजता झालेला आहे, म्हणजे आज जन्माष्टमी आहे तर आज रात्री 12 वाजता आपण जो जन्मोत्सव आहे तो साजरा करणार आहोत. आज वेगवेगळ्या सेवा आपण करणार आहोत. ज्याप्रमाणे आपण शिवशंभोंच्या सेवा करणार आहोत त्याचप्रमाणे आपण श्रीकृष्ण भगवानांच्या देखील सेवा करणार आहोत. आज आपण श्रीकृष्ण भगवानांचं विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अवश्य दिवसभर जप करायचा. ज्याप्रमाणे आपण ओम नमः शिवायचा जप करणार आहे त्याप्रमाणे हा जप देखील करायचा आहे. आज उपवास करायचा आहे. आपण श्रावणी सोमवारचा देखील आज उपवास करणार आहोत आणि जन्माष्टमीचा देखील उपवास करणार आहोत. मात्र जन्माष्टमीचा उपवास आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सोडणार आहोत आणि उद्या आपण 11पर्यंत किंवा 12पर्यंत हा उपवास सोडू शकतो. तर आज आपण जन्माष्टमीचा जो सोहळा आहे तो रात्री 12 वाजता करणार आहोत. तर त्या अगोदर म्हणजे आपण तिन्ही सांजेला हे काही उपाय जे आहेत ते करायचे आहे किंवा दिवसभरात तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा जरी केले तरी चालू शकेल. तर आपण असे कोणते उपाय करायचे आहे ते पाहूयात. तर ज्योतिषशास्त्रामध्ये तुळस ही अतिशय पवित्र आणि दैवी त्याच्यामध्ये जे गुण असतात अशी असणारी वनस्पती आहे आणि तुळशीला विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया म्हणून देखील ओळखले जाते. लक्ष्मीचे एक स्वरूप म्हणून देखील आपण दररोज तुळशीची पूजा करतो. तर या तुळशीचे उपाय आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करतो. त्याच्यामुळे आपल्या जे विघ्न असतील, आपल्या ज्या गोष्टी इच्छापूर्ती असेल, आपले भाग्य चमकतं, त्याच्यानंतर प्रगती होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला आपण पूजनीय वंदनीय मानतो. तुळशीची रोज पूजा केली जाते, त्याच्यानंतर जल अर्पण करतो किंवा अर्घ्य दिले जाते. आपण धार्मिक मान्यतेनुसार तुळशीचे रोप आपण घरात जेव्हा लावतो तर घरामध्ये आपल्या कधीही संकट येत नाही. म्हणजे ती आपण शक्यतो तुळस ही दारामध्ये लावतो, म्हणजे आपण जेव्हा प्रवेश करतो त्याच्यासमोरच आपण तुळस लावतो. त्यामुळे जी संकटं येतात ती तुळस आपली रोखून धरते आणि त्यामुळे आपल्या घरावरती संकट येत नाही. त्याचप्रमाणे ही लक्ष्मीप्रिय किंवा लक्ष्मीचे स्वरूप असल्यामुळे पैशाची कमतरता देखील भासत नाही. तुळशीच्या रूपामध्ये लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपली प्रगती होते आणि आपलं भाग्य चमकतं. त्यामुळे रोज आपण तुळशीची पूजा करायची आहे आणि असं केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी येते, सकारात्मकता येते. आणि जितके तुळशीचे रोप पवित्र आहे तशीच तुळशीची जी मुळं असतात ती देखील पवित्र आहे. किंवा आपल्या घरामध्ये असं पाहतो आपण की तुळस लावतो, मात्र काही काळाने ती वाळते. तर ही वाळलेली तुळस देखील आपण फेकून द्यायची नाही. त्याचे वेगवेगळे उपाय आपण करायचे आहे की ज्यामुळे आपली लक्ष्मी प्राप्ती होते आणि आपल्या घरात पैसा येतो, पैशाचा ओघ वाढतो. तर पहिला उपाय आहे की आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आपण तुळशीचा कसा उपयोग करायचा. तर जेव्हा आपण आर्थिक संकटाशी झुंज देत असतो तेव्हा आपल्याला या समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर दररोज सकाळी आपण तुळशीची पूजा करायची, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत आणि जल अर्पण करायचं आणि संध्याकाळी न चुकता रोज आपण दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपल्या आर्थिक आवकीचा म्हणजे आर्थिक ओघ जे आहे ती वाढेल आपल्याकडे आणि आपल्या आर्थिक प्रगतीचा मार्ग मोकळा होतो आणि आर्थिक संकट दूर होतं. तर दुसरा उपाय आहे की जेव्हा आपण पैसा आपल्याकडे येतो मात्र तो खर्च होऊन जातो, टिकत नाही, तर अशा वेळी आपण काय करायचं आहे, तर तुळशीचं मूळ घ्यायचं आहे किंवा वाळलेली तुळस असते की आपण आपल्याकडं खूप भरलेली तुळस असते, मात्र काही वेळेस काही तिच्या ज्या फांद्या असतात त्या वाळून जातात, तर त्या आपण घ्यायच्या आहेत. या फांद्यांची आपण यथासांग पूजा करायची आहे आणि आपल्याकडे तावीज किंवा ताईत येतो जो चांदीचा, त्याच्यामध्ये ही पूजा केलेली जी तुळशीची वाळलेली मुळी असेल किंवा जे फांद्या असेल त्याची मोळी बनवायची, असं गाठ मारून ती बनवायची आणि त्या तावीजमध्ये किंवा त्या ताईतामध्ये ती घालायची आहे आणि त्याचं आपल्या गळ्यामध्ये ते बांधायचं आहे ताईत बनवून त्याला दोऱ्यामध्ये ओवून.
या असं केल्याने आपल्यावरती लक्ष्मीची खूप कृपा राहते, पैशाच्या संबंधित सर्व आपल्या ज्या समस्या असतात त्या दूर होतात. तर हा उपाय आपण आजच्या दिवशी अवश्य करायचा आहे. याचे खूप शुभ परिणाम आजच्या दिवशी मिळतात. श्रीकृष्ण भगवान हे विष्णूचेच रूप आहे आणि विष्णूला जी प्रिय असणारी तुळस आहे त्यांचे उपाय जर त्यांच्याच जन्माष्टमीच्या दिवशी केले तर ते आपल्याला खूप शुभ फळ देऊन जातात. म्हणून हे उपाय आजच्या दिवशी आपण अवश्य करायचे. जरी आपल्याला शक्य झालं नाही तरी उद्या केलं तरी चालेल, कारण या 2 दिवसामध्ये जे श्रीकृष्ण आणि विष्णू तत्व आहे ते पृथ्वीवर चहूकडे अतिप्रमाणात किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे या आपण केलेल्या सेवांचा खूप शुभ परिणाम दिसून येतो. आता आपण पुढचे एक उपाय बघणार आहोत की आपलं काही काम खूप दिवस म्हणजे असंच पडलेलं आहे, आपण खूप मेहनत घेतोय पण ते पूर्णत्वालाच जात नाही आहे आणि सतत त्याच्यामध्ये काही ना काही वेगवेगळ्या अडचणी येतात आहे. तर अशा वेळी आपण काय करायचं आहे, तुळशीचं मूळ घ्यायचं आहे आणि ते घेऊन आपण थोडंसं आपल्याकडे जे गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल त्याने धुवायचं आहे. त्याची यथायोग्य पूजा करायची आहे. म्हणजे अभिषेक शक्य असेल तर अभिषेक करायचा, जर आपल्याला अभिषेक करायचा नसेल तर आपण हळद, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहे. त्याच्यानंतर आपण थोडीशी त्याच्यावरती जे गोड पदार्थ म्हणजे साखर थोडीशी अर्पण करायची आहे आणि आपल्याकडे जर लाल कापडाचा तुकडा असेल तर तो घ्यायचा आहे किंवा मग पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे बांधून आपण त्याची पोटली बनवायची आहे आणि अशी ही पोटली आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे एक दिवस. आणि हे देवघरामध्ये ठेवून आपण विष्णू सहस्रनामाचा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो किंवा देवघरामध्ये जरी ठेवलं आपण हे तरी चालू शकेल ही पोटली. त्यामुळे आपले सर्व जे कार्य आहेत हे याच्यातील अडथळे दूर होतील. आणि ही पूजा करताना आपण हे जे आपले कोणते अडथळे आहेत, कोणतं काम आहे तर त्याच्याविषयी निश्चितच मनातल्या मनात सांगायचं आहे की आपल्याला कोणत्या कामात पूर्णत्वास न्यायचं आहे, तर ह्या कामातले अडथळे आपले पूर्ण होतील. पुढचा उपाय आहे, जर आपल्या कुंडलीत ग्रहांची स्थिती जर अनुकूल नसेल आणि एखादे ग्रह जर आपल्याला शुभ स्थितीत नसतील, त्यामुळे आपल्याला खूप त्रासांचा सामना करावा लागत असेल, तर अशा वेळी या ग्रहांची शांती करायची असेल तर तुळशीची पूजा करणे आपल्याला खूप फायदेशीर आहे. यासाठी तुळशीची पूजा केल्यानंतर त्याचे थोडेसे मूळ काढायचे आहे आणि ते आपण ज्याप्रमाणे वरीलप्रमाणे सांगितलं आहे की त्याचा तावीज बनवायचा, म्हणजे जो ताईत बनवतो आपण, जे चांदीचं एक असं झाकण असलेलं ताईत येतो त्याच्यामध्ये ती टाकायची आहे आणि तो आपल्या हातावर बांधायचा आहे. गळ्यात न घातला तरी चालेल, पण हातात बांधून आपण घेतला तर त्याचा फायदा होईल आणि आपण या ग्रहांच्या शांतीसाठी हा उपाय करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्यावरती नेहमी विष्णू लक्ष्मीची कृपा राहावी असं वाटत असेल तर दररोज आपण तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे, त्याच्यानंतर पूजा करायची आहे आणि रात्री जर ज्या माझ्या मैत्रिणींच्या घरामध्ये तुळस नाही आहे किंवा तुळस काही कारणाने जळून गेली आहे, तर आजचा दिवस खूप शुभ आहे. तर आज आपण तुळशीचं रोप विकत आणू शकतो आणि त्याची आपल्या घरामध्ये आपण हे तुळशीचं रोप लावायचं आहे आणि रोज त्याची पूजा करायची आहे. तर आपण याचा परिणाम पाहतो की आपल्या घरामध्ये खूप सुख, शांती, समृद्धी नांदते, आपल्या घरामध्ये आरोग्य राहते, लक्ष्मी प्राप्ती होते आपल्याला आणि लक्ष्मीची विष्णूंची कृपा राहते. तर आज ज्या सेवा सांगितल्या त्यातली कोणतीही एक सेवा करून तुम्ही याचा अनुभव नक्की घेऊ शकता. यामुळे आपले भाग्य चमकते, प्रगती होते. श्रीकृष्ण भगवानांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो असं आपण श्रीकृष्णचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.